नमस्कार, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण मऊ लुसलुशीत असा प्रसादाचा शिरा बनवणार आहोत. सव्वा वाटीच्या प्रमाणात हा प्रसादाचा शिरा आपण बनवलेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत प्रसादाच्या चवीचा अगदी झटपट होणारा शिरा आपण हा बनवलेला आहे. चला तर मग आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका कढईमध्ये आपण सव्वा वाटी तूप घेतले. वाटीच्या प्रमाणात आपण हे सगळं साहित्य परफेक्ट घेतलेलं आहे. सव्वा वाटी तूप टाकल्यानंतर ते तूप थोडं तापलं की त्यामध्ये सव्वा वाटी बारीक रवा घाला. जाड रवा असेल तरीसुद्धा चालेल. त्यानंतर रवा आपल्याला छान मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. रवा भाजतो आहे तोपर्यंत आपण एका पातेल्यामध्ये त्याच वाटीने दोन वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. फक्त दूध टाकायचं तर अडीच वाटी दूधसुद्धा तुम्ही घेऊ शकतात. थोडं पाणी घातलं ना की प्रसाद कसा मस्त मऊ लुसलुशीत होतो, त्यामुळे थोडासा पाण्याचा वापर करायचा. यामध्ये मोजून आपण अडीच वाटी घेतलेला आहे, परफेक्ट प्रमाण आहे. त्यानंतर रवा थोडासा भाजून झाला की त्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स जेवढे घरात असतील तेवढे टाकून घ्यायचे. केळी असेल तर तीसुद्धा स्मॅश करून टाकून घ्यायची. रवा आता छान मस्त थोडासा भाजतो आहे. आता यामध्ये आपण एक चमचा इलायची पावडर टाकूया, म्हणजे प्रसाद अगदी चविष्ट आणि छान लागेल. सगळं एकजीव करायचं, मंद आचेवर सतत असा भाजत राहायचा. थोडासा तांबूस रंग येऊस तर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघू शकता प्रसादाचा रव्याचा कलरसुद्धा थोडासा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण जे अडीच वाटी पाणी आणि दूध घेतलेलं होतं ते आपण कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, हे यामध्ये टाकून घ्यायचं. हे बघा, टाक आधी अर्धच टाकायचं, त्यानंतर संपूर्ण यामध्ये आपण टाकून घेऊया. लगेचच सगळं एकजीव करायचं. अगदी मऊ लुसलुशीत असा आपला हा शिरा होणार आहे. असं केल्याने ना छान मस्त असा परफेक्ट होतो. सगळं छान पटकन एकजीव करायचं. आता यामध्ये आपण जेवढा रवा घेतला ना तेवढीच साखर किंवा तुम्ही गूळ घालायचा तर गुळाचा वापरसुद्धा करू शकतात, पण साखरेचाच असतो म्हणून आपण आज साखरच घालणार आहोत. यामध्ये आपण बरोबर सव्वा वाटी साखर घेतलेली आहे, ती यामध्ये टाकून घेतली. सगळं एकजीव करायचं आणि पाच मिनटं झाकण ठेवायचं, म्हणजे संपूर्ण साखर लगेचच वितळून जाईल. छान असं मस्त सगळं एकजीव करून पाच मिनटं झाकण ठेवून वाफ काढायची. तुम्ही बघू शकता शिरा अगदी मऊ लुसलुशीत परफेक्ट झालेला आहे. सव्वा वाटीचं प्रमाण हे अगदी परफेक्ट आहे. छोटासा कार्यक्रम असला ना देवाचा की त्यामध्ये जास्त प्रसाद नको असतो, त्यावेळेस तुम्ही हे सव्वा वाटीचं प्रमाण घेऊन अगदी परफेक्ट असा मऊ लुसलुशीत छान असा मऊसूत शिरा बनवू शकतात. बघू शकता अगदी छान मस्त खायलासुद्धा एवढा टेस्टी झाला होता ना. ह्या पद्धतीने तुम्ही हा शिरा नक्की ट्राय करा. तुमच्याकडे जर केळी असेल तर तीसुद्धा चुरून टाका, चारोळी असेल तीसुद्धा टाकू शकतात. माझ्याकडे जेवढं साहित्य होतं तेवढं मी टाकून हा शिरा बनवलेला आहे. या पद्धतीने जर परफेक्ट प्रमाणात शिरा बनवला ना तर अगदी खायलासुद्धा छान लागतो आणि प्रसादासाठी सव्वा वाटीचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. त्यासाठी तुम्ही हा नक्की एकदा रव्याचा मऊ लुसलुशीत शिरा ट्राय करा. सगळ्यांना तर आवडेलच आणि प्रसाद म्हणून सुद्धा छान होईल.